दिनांक 14/11/2024 रोजी भुसावळ रोड न्यू इंग्लिश स्कूलच्या समोर माझं घर आहे. तेथे माझी रॉयल एनफिल्ड कंपनीची ब्लॅक कलरची बुलेट ही पार्किंगमध्ये नेहमीप्रमाणे मी तेथे पार्क केलेली होती आणि 15 तारखेला सकाळी उठून मी खालती जेव्हा आलो तर माझी गाडी तेथून चोरी गेलेली होती. तर आता तशी सदर मी या विषयाची कंप्लेंट जामनेर पोलीस स्टेशनमध्ये आज नोंदवून दिलेली आहे. पुढील तपास जामनेर पोलीस स्टेशन हे करीत आहे. पण चिंताजनक बाब ही एक अशी आहे की पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असताना तेथून माझी गाडी चोरी जाणे म्हणजे चोरांचा हा किती एक गंभीर विषय आहे किंवा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर माझं घर असताना तेथून माझी गाडी चोरीला जाणे ही फार चिंताजनक बाब आहे. तर तशीच माझी ही गाडी कोणाला आढळल्यास मला कॉन्टॅक्ट करावा, माझ्याशी संपर्क करावा.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर 9579367693, 9579367693. अशी गाडी कोणालाही आढळल्यास त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल.